आणखीन एक महत्त्वाची बातमी, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळातील कला शिक्षक बोगस निघालेत. कला शिक्षण महामंडळातले पन्नास शिक्षक पदवीधर नाहीयेत. वेतन श्रेणीसाठी शिक्षण संस्थेचं एक बनावट सह्यांचं पत्रच समोर आलंय. शिक्षण विभागाकडनं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार आता दाखल करण्यात आलेली आहे. अधिक माहिती घेऊयात आमची प्रतिनिधी रेवती हिंगवे हिच्याकडनं. रेवती, काय नेमका हा सगळा प्रकार?
नक्कीच प्रज्ञा, तुम्ही जसं म्हणलात की जे पुणे जिल्ह्याचं जे शिक्षण मंडळ आहे त्याचे जे चेअरमन आहेत ते राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री Ajit Pawar हे आहेत आणि त्याच संदर्भातली आता सगळ्यात मोठी माहिती ही एन डी टी व्हीच्या हाती लागलेली आहे. खरं तर आता अशी माहिती समोर येत आहे की या शिक्षण मंडळातले जे कला शिक्षक आहेत ते बोगस बोगस त्यांनी कागदपत्रे त्यांनी दाखल केलेले आहेत आणि वेतनात वाढ व्हावी किंवा वेतनातले जे अनेक फायदे आहेत ते ते मिळवण्यासाठी त्यांनी खरं तर हे बोगस कागदपत्र दाखल केलेले आहेत आणि त्या संदर्भातली एक खरं तर माहिती समोर आलेली होती. दोन हजार चोवीस ऑक्टोबरमध्ये एक खोटं कागदपत्र किंवा एक खोटं शासनाचा निर्णय व्हॉट्सॲपद्वारे व्हायरल होत होता आणि ते जेव्हा पुणे शिक्षण मंडळाच्या लक्षात आलं तेव्हा तेव्हा असं समोर आलं की हे खोटे कागदपत्र बनवण्यात आलेले आहेत, अशी खोटी एक माहिती व्हायरल करण्यात येत आहे आणि त्याच बाबत पन्नास शिक्षकांनी खोटे सह्या करून देखील ते खोटे कागदपत्र दाखल केलेले आहेत. हे सगळं हा सगळा जो प्रकार आहे हे फक्त आणि फक्त वेतन वाढ मिळण्यासाठी आहे. खरं तर ते वेतन यासाठी होतं की जे काही कला शिक्षक आहेत ते अपदवीधर आहेत, त्यांना जे पदवीधर शिक्षक आहेत ते वेतन मिळण्यासाठी खरं तर हे हा सगळा प्रकार करण्यात आलेला होता. आणि त्यानंतर आता एक सहा जणांची समिती नेमण्यात आलेली आहे आणि ती ते जे शिक्षण मंडळाचे संचालक आहे डॉक्टर पालेकर, महेश पालेकर यांच्या अध्यक्षतेखाली ही सहा जणांची समिती या सगळ्या प्रकाराचा तपास करेल, त्याची सगळी माहिती घेईल आणि तो अहवाल थेट राज्य सरकारकडे ते पोहोचवणार आहेत. खरं तर ही सहा जणांची जी समिती आहे ती शिक्षक, प्राध्यापक आणि इतर जे काही शिक कर्मचारी आहेत त्यांची देखील पूर्ण चौकशी करून हा अहवाल थेट आता राज्य सरकारकडे जाणार आहे. खरं तर आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे प्रज्ञा की नक्की या अहवालातून काय समोर येतं आणि सध्या लाचलुचपत प्रतिबंधक विभाग याच्यावरती काय कारवाई करतं.
नक्कीच, आणि शिक्षणासारख्या क्षेत्रामध्ये असे बोगस शिक्षक मिळणं हे अत्यंत दुर्दैवी म्हणावं लागेल, तेही विद्येचं माहेरघर असणाऱ्या पुण्यातून हे आणखीनच दुर्दैवी. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रेवती.